नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. काशी क्षेत्राचा निवास समाप्त करून व्यास आपल्या शिष्यांसह बद्रिकाश्रमाकडे निघाले. गंगेच्या तीरावर येऊन तिचं विशाल पात्र केवटांच्या साह्यानं नौकांमधून पार करून पैल तीरावर गेले. तीरालगत चालत उत्तर दिशेकडे चालू लागले. काहीतरी अंतर चालून गेले असतील नसतील, ऋषींचं एक दल त्यांना येऊन मिळालं. त्यांच्याबरोबर मार्गक्रमणा करू लागले. व्यासांच्या भेटीनं अत्यंत हर्षित झाले होते. त्यांच्या समवेत चालताना आपोआपच विविध विषयांवर चर्चाही करता येणार होत्या. एका लहानशा जनपदात रात्रीचा निवास करण्यासाठी सगळे थांबले असता सायं प्रार्थना झाल्यावर प्रांगणात एकत्रित जमल्यावर सहज वार्तालापाला आरंभ झाला. कुरुजांगल प्रदेशाचा विषय निघाला. ते तिथूनच येत आहेत हे कळताच व्यासांनी भीष्म आणि पौत्रांच्या संदर्भात विचारणा केली. अत्यंत उत्साहानं एका ऋषीने कथनाला आरंभ केला. महाराज विचित्रवीर्यांचे पुत्र कुरुवंशाचे राजकुमार धृतराष्ट्र, पांडू आणि विदुर आता युवावस्थेत पोचले आहेत. त्यांच्या अध्ययन अध्यापनाची भीष्माचार्यांनी अत्यंत उचित व्यवस्था केली आहे. शुक्ल पक्षाच्या इंदुवत विकसित झाले आहेत ते पुत्र. जन्माला आल्यावर कुरुजांगल देशांची, कुरुकुळातल्या पुरुषांची, कुरुक्षेत्राची भरभराट व्हायला लागली. चला, हे तर उत्तम घडलं. राजपुत्रांच्या जन्माचं सार्थक झालं म्हणायचं, व्यासशिष्य रोमहर्षणने म्हटलं. महाराज शांतनूंचा वंश केवळ अविच्छिन्नच राहिला नाही, तर सर्वतोपरी श्रेष्ठत्वाला पोचलाय. वीरांना जन्म देणाऱ्या स्त्रियांमध्ये श्रेष्ठ जर कोणी असतील तर त्या काशीराजाच्या दोन कन्या. पृथ्वीवरील सर्व देशांमध्ये कुरुजांगल देश श्रेष्ठ, सर्व धर्मज्ञ पुरुषांमध्ये भीष्म श्रेष्ठ, नगरांमध्ये हस्तिनापूर श्रेष्ठ असे प्रशंसोद्गार सर्वत्र कानी पडतात. आणि कुरूंचं राज्य? संभाषणात प्रथमच हस्तक्षेप करीत व्यासांनी पृच्छा केली. तिघांपैकी अर्थात पांडूला मिळालं, त्या ऋषीने सहज म्हटलं. धृतराष्ट्र जन्मांध आहे, विदुर महात्मा निरीच्छ वृत्तीचा, मग पांडूशिवाय पर्याय नव्हता. नियतीच्या मनात जे असतं तेच घडतं, तिचीच इच्छा प्रमाण. व्यास स्वतःशीच बोलल्यागत बोलले. तिची क्रीडा असते सगळी, कोणाची तरी तीव्रतम इच्छा, मानवाची अगतिकता, अतर्क्य आहे सगळं. व्यासांच्या कथनाचा अर्थ फारसा कोणाला कळला नाही. भोजनाचा समय झाल्यावर भोजन विश्रामादी स्वस्थानी गेले. व्यास एकभुक्त असल्याने एकटेच विचार करीत बसले होते कितीतरी वेळ. कितीतरी वेळ एकटीच मीही विचार करत बसले. बरेच दिवस झाले व्यासांच्या पाठोपाठ जिथं ते गेले तिथे तिथे मनोमन जाण्याचा प्रयास केला, कारण काळाचा आदेश होता मला. बरी आठवण झाली. काळ कितीतरी दिवसात काळाची आणि माझी गाठच पडली नाही. व्यासांच्या काळात वावरत होते तेव्हाही तसाच काळ माझ्याबरोबर होता.
सामान्य मनाची जशी ससे होलपट व्हावी तसं ह्या एखाद्या विचारवंत, बुद्धिमान, प्रज्ञावान, प्रतिभावान व्यक्तीला एका राजकुलाशी स्वतःला बांधून घ्यावं लागलं. पौत्राच्या अवगुणांमुळे विनाश बघावा लागला. का बरं होत असावं? यालाच तर तुमच्या भाषेत काळाची शक्ती म्हणता, होय ना? शब्द ऐकू आले आणि मी चमकले, आनंदितही झाले. प्रणाम महात्मन, आपला शब्द कानी पडला, मी धन्य झाले. आपलीच प्रतीक्षा करत होते. का? काळाची कोणी प्रतीक्षा करत नसतं. तुम्ही मानव तर नाहीच. तो काळ वेगळा. तो ना कोणासाठी ये म्हटल्यानी येत, ना नको म्हटल्यानी थांबत. त्याची वाट पाहणारे जीवनाला कंटाळलेले असतात. त्यांचं जीवन इतकं नकोसं झालं असतं की त्यापासून सुटका म्हणून मृत्यूला कवटाळतात. मग मी कोण आहे? आपण वर्तमान आहात. फक्त याच क्षणापुरता, दुसऱ्या क्षणी मी तो नसेन. बदल होईल, पण असाल तुम्हीच ना? नाही, मी वेगळा असेन. आताही मी बदलतोय, क्षणोक्षणी परिवर्तित होतोय. प्रत्येक सजीवाच्या बाबतीत हेच म्हणता येत नाही का? मीही एकेका क्षणी कणांशाने का होईना बदलतेच आहे. तो बदल खूप सूक्ष्म असल्याने दृश्य नाही एवढंच. माझ्यातला बदल दृश्य आहे असं म्हणायचं आहे का तुला? हो, निदान माझ्या तुलनेत तर नक्कीच. सिद्ध कर. प्रयत्न करते. कितीतरी वेळ मी एकटीच बसले. काशी ते बद्रिकाश्रम या मार्गावर एका मुक्कामी व्यासांना त्यांच्या शिष्यांसह सोडून मी परतले. तेव्हा सायंकाळचा संधीप्रकाश समाप्त होऊन काही काळ झाला होता. आता असं म्हणतात पूर्ण काळोख आहे. काळाच्या स्वरूपात होणारं परिवर्तन क्षणोक्षणी जरी नाही तरी अल्पावकाशात आम्ही बघू शकतो, दृश्य आहे. तसं मानवाचं होणारं परिवर्तन दृश्य रूपात यायला किमान एक माह तरी आवश्यक आहे, होय ना? महात्मन, आपण गेलात? बराच वेळ उत्तराची वाट न पाहून मी विचारले. उगाचच आपण बोललो, काळ रुष्ट झाला माझ्या बोलण्यानं. मी रुष्ट झालो नाही. पुन्हा तो ध्वनी उमटला. विचार करत होतो की तुम्हा मानवांना असलेल्या जाणीवांचा, या जाणीवांच्या साह्यानं मानव बुद्धिमान प्राण्यांमध्ये सर्वश्रेष्ठ. तुमच्या बुद्धीमुळे तुम्ही या विश्वाचं रहस्य जाणून घेता. विश्वाच्या मूल प्रकृतीत विलीन होऊन परमात्म स्वरूप होण्याची क्षमता प्राप्त करता. याचा आपणाला खेद होतो आहे का, की मानवाच्या कर्तृत्वाचं कौतुक वाटतंय? मी विचारलं. ते सापेक्ष आहे. प्रयोग स्वार्थासाठी होतो तेव्हा खेद होतो, विश्वकल्याणासाठी होतो तेव्हा कौतुक, अभिमान आणि हर्ष होतो. बरोबरच आहे. व्यासांच्या कार्याचा अभिमान आणि त्यांच्या पौत्रांच्या वागण्याचा खेद असंच झालं असेल ना? खरंय. किती कौतुकानं विवाह ठरवले भीष्मांनी व्यासांच्या पुत्रांचे. गांधार देशाच्या सुबल नामक राजाला अप्रतिम लावण्यवती कन्या होती, गांधारी नावाची. भीष्मानं आपला दूत पाठवून तिला धृतराष्ट्रासाठी मागणी घातली. धृतराष्ट्र जन्मांध आहे हे जाणूनही तिनं तिच्या पित्यानं विवाहाला होकार का दिला असेल? एकतर भीष्मांची मागणी, त्यातून धृतराष्ट्राचं थोर कुळ, त्याची ख्याती, त्याचं आचरण, या सगळ्याचा गांधार राजानं काळजीपूर्वक विचार केला आणि या विवाहाला स्वीकृती दिली.
गांधारीला सुद्धा आपला पती जन्मांध हे कळलं होतं. मग तिनं विवाह तो झालाच असं समजून स्वतःचे नेत्र अनेक पदरी वस्त्रानं बांधून टाकले, आपल्या हातून पतीची केव्हाही अवहेलना होऊ नये म्हणून. तिचा निर्णय योग्य होता का? तुला काय वाटतं? ठामपणे नाही सांगतायत. एकदा वाटतं ती राजाची राणी होती, पतीला दिसत नव्हतं, निदान हिने तरी डोळसपणे उघड्या डोळ्यांनी जगाकडे पाहायला हवं होतं. डोळसपणाने फक्त डोळे उघडे ठेवणंच आवश्यक आहे का? पुन्हा काळाची एक चपराक. नाही, डोळे फक्त बघतात, डोळस हा दुसराच असतो. मिळालं का तुझ्या प्रश्नाचं उत्तर? मी मान डोलावली. सगळी उत्तरं आपल्याजवळ असतात. जर आत डोकवायचे म्हटलं, कष्ट पडले तर ते घेतात आणि ही मिळतात. आपल्याला सगळं आयतं हवं असतं, विनासायास. आणि पांडूच्या विवाहाचं काय? त्याचं सगळं सुलभ होतं. कुंती भोजाची कन्या पृथा ही वस्तुतः यदुवंशातल्या शूर नावाच्या राजाची कन्या होती. त्याचा आतेभाऊ कुंती भोज निपुत्रिक असल्यानं त्यानं आपलं पहिलं अपत्य दत्तक देण्याचं भावाला वचन दिलं. त्या वचनाप्रमाणे प्रथम जन्मलेली ही कन्या त्याला दत्तक दिली. शूरसेनाला पुढे वसुदेव नावाचा पुत्र झाला. कुंती भोजानं जेव्हा आपल्या उपवर कन्येचं स्वयंवर रचलं तेव्हा स्वयंवर मंडपात जमलेल्या राजांमध्ये तिला भरतश्रेष्ठ राजशार्दूल पांडू दिसला. एखाद्या सिंहाप्रमाणे दर्पोद्धत असलेल्या पाणीदार नेत्रांच्या महाबली सूर्याप्रमाणे तेजस्वी इंद्रासम दिसणाऱ्या पांडूला तिनं वरलं, त्याची पत्नी झाली. कुंतीनं पांडूला वरलेलं पाहताच अन्य राजे तिथून निघून गेले. एवढ्या उत्तम प्रकाराचा पांडूचा कुंतीशी विवाह झाला असताना पुन्हा माद्री ही ती भीष्माची योजना होती. मद्रराज शल्याच्या भगिनीला त्याच्या कुलधर्माप्रमाणे बरंच कन्याशुल्क देऊन स्वतः भीष्मानं मद्र देशात जाऊन हस्तिनापुरात आणलं. तिचा पांडूशी विवाह करून दिला. एक मास आपल्या दोन्ही पत्नींसह आनंदात व्यतीत केल्यावर पांडू संपूर्ण पृथ्वी आपल्या पराक्रमानं पादाक्रांत करण्याच्या इच्छेनं दिग्विजयाला गेला. पांडूनं दिग्विजय केला होता हे फार कमी लोकांना माहिती आहे. कोणकोणते देश जिंकले? बरेच. कुरुजांगल प्रदेशाला लागून असलेले जवळजवळ सर्वच. फार मोठी सेना घेऊन कुरूंचा ध्वज असलेल्या रथातून निघाला तो थेट डोंगरांचा आश्रय घेऊन उपद्रव देणाऱ्या दशार्ण देशाच्या राजांचा पराभव केला. मगध देशाच्या दीर्घ नावाच्या उन्मत्त राजाचा पराभव केला. अनेक ठिकाणी सगळ्यांचा पराभव करून पृथ्वीवर स्वतःचं श्रेष्ठत्व प्रस्थापित केलं. विवाह होताच आता केवळ 30 दिवस तो आपल्या नवपरिणितांसमवेत हस्तिनापुरात होता. अचानक दिग्विजय करावा, आपला पराक्रम नवपरिणिता कुंती आणि माद्री यांना व्यक्त करावा ही उर्मी त्याच्यात उफाळून आली. तो सैन्य घेऊन चारही दिशा पादाक्रांत करायला हस्तिनापूरच्या बाहेर पडला. तो आताच परतत येत होता.
म्हणावा तसा दाम्पत्य जीवनाचा सुखोपभोग घेतला नव्हता. आता पुन्हा राज्यकारभारात अडकणार, पुन्हा तो आनंद नाहीच. म्हणून काही दिवस तरी मनोविनोदात घालवावे या विचारानं भीष्मांच्या अनुमतीनं कुंती आणि माद्री यांच्यासह तो मृगयेसाठी वनात गेला. तिथे आसपास कुठेही न जाता थेट हिमालयाच्या पायथ्याशी दक्षिणेकडच्या रम्य प्रदेशात पर्वतावरच्या पठारावर उत्तुंग शालवृक्षांच्या वनात निवास करू लागला. धृतराष्ट्राच्या पांडूच्या वतीनं राज्यकारभार चालवण्यासाठी योजना करण्यात आली. त्यामुळे विवाह होता होताच राज्यसत्ता देखील उपभोगता आली. त्याच्या मनातलं शल्य काही अंशी कमी झालं. बाप रे, किती परिवर्तनही, केवढा पराक्रम महाराज पांडूंचा. कोणालाही विशेष ज्ञात नसलेली घटना कथन केलीत आपण. यापूर्वी राजा पांडूच्या पराक्रमाविषयी बोललं गेलं नव्हतं. सतत रुग्ण चितारला गेला. त्याचं पौरुष जाणकारांच्या लेखकाच्या नजरेतून सुटलं असेल का? ज्याला जे कथन करावंसं वाटलं ते कथन करायला मानव स्वतंत्र आहे. काय लोकांपुढे आणायचं, काय टाळायचं, काय विस्मरणाच्या गर्तेत ढकलून द्यायचं, काय सतत स्मरण करून स्वार्थासाठी उपयोग करून घ्यायचा, हे मानवा इतकं उत्तम कुणालाच साधत नाही. आणि विदुर, त्यांचाही विवाह झाला होता ना? होय, देवक नामक राजाच्या पार्श्वी नावाच्या गुणी कन्येशी विदुराचा विवाह झाला. त्यानं त्याचं कार्य आयुष्यभर सदाचारानं आणि निष्ठेनं केलं. खरंय, धृतराष्ट्राला वेळोवेळी उचित परामर्श देऊन सावध केलं. हिताच्या गोष्टी कोणाला आवडत नसतात. आपण म्हणतो तेच बरोबर ही भावना असते बहुतेक राज्यकर्त्यांची. मानवाचा अहंकार चा सर्वात मोठा शत्रू. अहंकार, अधिकार आणि अतिरेक यामुळे उद्भवतात समस्या. पुराणाच्या संदर्भात विचार करता करता मी हरवले. काळाचं कथन थांबलं, भानावर आले तो पुन्हा व्यासांच्या पुढ्यात होते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत, श्रीकृष्णार्पणमस्तू.